लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, जून महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे आणि त्या जूनच्या पाठोपाठ आता जुलै महिन्याचा देखील हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केलेला आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं असेल तर जून महिन्याचा जो हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही, कारण की याची जी यादी आहे ती शासनाने सादर केलेली आहे, कारण की हा लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो त्यांना का मिळालेला नाही. या व्यतिरिक्त जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो देखील ठराविक ज्या महिला आहेत त्याच महिलांना मिळाल्या आहेत. जवळपास 50% महिला ज्या आहेत याच्यापासून वंचित राहिलेल्या आहेत. आता या कोणत्या लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्याच्यापासून वगळण्यात आलेले आहे याची जी माहिती आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जर प्रथमच असाल तर आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर आज सकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही जी रक्कम आहे ती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. हे जे पैसे आहेत ते बँकेंना वितरित केलेले आहेत. आता बँकेच्या माध्यमातून म्हणजे राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून हे जे पैसे आहेत ते बँकेंना जमा करण्यात आलेले आहेत आणि बँकेकडून हे जे पैसे आहेत आजपासून सोडायची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं असेल, आपलं जर पोस्टामध्ये खातं असेल किंवा आपलं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर खातं असेल तर या बँकेमध्ये जे पैसे आहेत सोडायची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर यामध्ये जर महिला जर आपण पाहिलं असेल तर याच महिलांना पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना मिळणार आहेत, सर्वप्रथम आपण कोणत्या महिलांना हे जे पैसे आहेत ते मिळणार नाहीत याची माहिती जाणून घेऊया. तर आपण जर पाहिलं असेल की ज्या लाडक्या बहिणींचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखापेक्षा अधिक आहे अशा लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत ते मिळणार नाहीत. या व्यतिरिक्त आपण जर शासकीय कर्मचारी आपल्या कुटुंबामध्ये जर कोणी असेल तर त्यांना देखील हे जे पैसे आहेत ते मिळणार नाही. आपण जर इन्कम टॅक्स रिटर्न धारक असाल तर तुम्हाला देखील हे जे पैसे आहेत ते मिळणार नाहीत. असे हे जे नियम आहेत या नियमधारकांना म्हणजे या स्लॅबमध्ये ज्या लाडक्या बहिणी बसतात यांना हे जे पैसे आहेत ते मिळणार नाहीत याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घेणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त उर्वरित ज्या सर्व लाडक्या बहिणी आहेत या सर्व लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते सोडण्यात आलेले आहेत. आता काही लाडक्या बहिणी असं विचारत असतील की वार्षिक उत्पन्न जे आहे ते आपलं 2.5 लाखापेक्षा कमी आहे, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो हे जे वार्षिक उत्पन्न जे आहे ते आपलं वैयक्तिक नसून आपल्या कुटुंबाचं आहे. म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये वर्षामध्ये 2.5 लाख रुपयापेक्षा जर जास्त रक्कम आपल्या खात्यावरती जर आलेली असेल तरी देखील आपलं या योजनेअंतर्गत जो लाभ आहे तो आपला बंद होऊ शकतो.
याची अधिकृत जी अपडेट आहे म्हणजे वेबसाईट शासनाच्या वतीने सद्यस्थितीला सुरू नाही. ज्यावेळेस वेबसाईट सुरू होईल त्यानंतर पर्टिक्युलर याच कारणामुळे आपले जे पैसे आहेत ते बंद केले गेले आहेत अशा प्रकारचा SMS आपल्याला समजेल. परंतु सद्यस्थितीला या कारणांमुळे आपले जे पैसे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. त्यासाठी उर्वरित ज्या महिला आहेत त्यांना आज सकाळपासून लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे सुरू केलेली आहे. पुढील 2 ते 3 दिवसामध्ये उर्वरित सर्व महिलांचे जे पैसे आहेत जमा होतील. त्यांना SMS आलेला असो किंवा नसो, डायरेक्टली आपलं जे खातं आहे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे.